अति पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पाहणी करत पंचनामा करण्याच्या दिल्या सूचना. गेल्या दोन दिवसांपासून नंदुरबार तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कापूस, सोयाबीन, मका, पपई तसेच भाजीपाला पिके पावसाच्या पाण्यात भिजून उभी पिके आडवी पडली आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्याने उत्पादनावर परिणाम होणार असून शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. या नुकसानीची पाहणी आज आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केली. त्यांनी तालुक्यातील विविध शेतशिवारांना भेट देत शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शासनाला तातडीने पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. तसेच शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी आमदार गावित म्हणाले की त्यांनी सांगितले की नंदुरबार तालुक्यात झालेल्या पावसामुळे जवळपास चारशे ते पाचशे हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान झाले आहे. शेतकरीच्या अडचणीत शासन त्यांच्या सोबत आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीची योग्य ती नोंद घेऊन शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करेल. पाहणी दरम्यान माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील यासह स्थानिक प्रशासनातील अधिकारी, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दोन दिवसात आलेल्या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. त्यामुळे शेतकरी समोर पुन्हा एकदा संकट उभे राहिले असून शेतकरी शासनाच्या मदतीकडे डोळे लावून बसले आहेत.
काल आणि परवा दोन दिवस अतिवृष्टी, वादळ वारा मोठ्या प्रमाणामध्ये नंदुरबार मतदारसंघामध्ये झाला आणि ते झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं, पपईचं, कापसाचं, मिरचीचं, टमाट्याचं असे हे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. जवळजवळ नंदुरबार तालुक्यामध्ये चारशे पेक्ष चारशे हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालेलं आहे. सध्या पंचनामे ते करतायत आणि हातातोंडाशी आलेला घास हा निघून गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठं नुकसान सोसणं शेतकऱ्यांना कठीण होऊन बसलं आहे. म्हणून शेतकऱ्यांची विनंती आहे की आमचं जे नुकसान झालं आहे त्याची लवकर आम्हाला मदत करावी आणि या पुढच्या काळामध्ये जे संकट नेहमी येतं आहे त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी उप उपाययोजना कराव्या अशा पद्धतीची विनंती सर्व शेतकरी बांधवांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं या दोन दिवसामध्ये या भागातल्या नुकसानीचं पंचनामे करतायत आणि हे पंचनामे झाल्याबरोबर लगेच आम्ही पुन्हा सांगितलं आहे, तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, ॲग्रिकल्चरचे असतील यांना आणि त्याचबरोबर ग्रामसेवकांना आणि तलाठ्यांना आणि ॲग्री सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही सर्वे केल्यानंतर त्या गावाच्या चावडीवर किंवा ग्रामपंचायतीवर लावून दवंडी द्या की अजून कोणी सुटून गेलं आहे का, आणि सुटून गेलं असेल तर त्याचंही दोन दिवसामध्ये शेत बघून पंचनामे करून अंतिम करून लवकरात लवकर शासनाला पाठवायचं मदतीसाठी आणि त्या पद्धतीचे आम्ही निर्देश दिलेले आहे. माझी अपेक्षा आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत हे सर्व पंचनामे होतील. पंचनामे झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी त्या गावांच्या ग्रामपंचायतच्या गावाच्या नोटीस बोर्डवर लावून दवंडी देऊन दुसऱ्या दिवशी ज्यांचं ज्यांचं अजून कोणाचं राहिलं आहे का हे बघून त्याच दिवशी त्यांचे राहिलेल्यांचं करून आपण त्यांना लवकर या ठिकाणी मदत कशी करता येईल या दृष्टीने आम्ही आदेश दिलेले आहेत.